तर आमची चिनू खूपच त्रास देत होती, म्हणून मी तिला ह्या पिशवीत ठेवलंय. ते बघा, निस्त्या मस्त्या, निस्त्या मस्त्या लागत्या. नुसत्या मस्त्या लागत्या. तिला असं स्पेशल माणूस खेळायला लागत. मग आता काम आवरायचं का हिच्या संग खेळायचं, म्हणून तिला दिली आता पिशवीत टाकून. पिशवीत टाकल्यानंतर तिला टांगून दिलंय जिन्याला. नुसत्या मस्त्या लागत्या, नुसत्या मस्त्या लागत्या. हा डुमो, नकटा डुमो. असं खेळा, काम नका करू. हा चला चला चला. अच्छा अच्छा अच्छा, खेळत बसा, खेळा. अच्छा नकटू संग, अच्छा नकटू संग खेळत बसा. हम्म हम्म असं असं चावत्या, अशा मस्त्या नागत्या. अशा मस्त्या नागत्या ग बाई, मस्त्या नागत्या ग माझ्या नकटूला. चिनूला मस्त्या लागत्या आमच्या. चला मला काम करू द्या. काम कोण करल? हा चला, टाटा टाटा. चिनू, ए चिनू, चिनू. खेळा खेळा. चिनूला वाटतं का नुसतं माझ्या संग मस्त्या करत राहा. तर आता काम करायचं का चिनू संग मस्त्या करत बसायचं, खेळत बसायचं? हां चला चला, असं खेळायला लागतं, असं चावायला लागतं. नुसत्या मस्त्या हुसत्या, नुसत्या मस्त्या हुसत्या. काम कोण करणार? खेळत बसल्यावर काम कोण करणार? हा नटू?